नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल. आणि श्रोत्यांनो, आज आहे सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. श्रोत्यांनो, सुरुवातीला एक महत्त्वपूर्ण बातमी आपल्या हाती येते आहे, ती म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना या दोन्ही योजनांबरोबरच ज्या तत्सम मासिक अनुदानित योजना आहेत, ज्या महाराष्ट्र शासनाअंतर्गत येणाऱ्या सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग या विभागामार्फत चालविल्या जातात, त्या स त्या योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. श्रोत्यांनो, बातमीकडे वळण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करून इतरांपर्यंत पोहोचवायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला जास्तीत जास्त सपोर्ट मिळतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याची एक ताकद मिळते. तर श्रोत्यांनो, चला आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूयात कोणती बातमी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर श्रोत्यांनो, आज दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस जरी असला तरी दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी जो आहे एक शासन निर्णय या ठिकाणी जो आहे जाहीर करण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय जो आहे तो आलेला आहे मंत्रालयाकडून, अर्थातच सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागाला जो आहे मंत्रालयाकडून आदेश जारी करण्यात आलेला आहे, शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. श्रोत्यांनो, त्या शासन निर्णयामध्ये महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी नमूद केलेली आहे ती म्हणजे काही जे लाभार्थी आहेत त्यांचे अनुदान थकलेले या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या मंत्रालयाला लक्षात आलेले आहे आणि त्यामुळेच ही जी नोटीस किंवा आदेश आपण ज्याला म्हणू शकतो तो आदेश या ठिकाणी दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी जारी करण्यात आलेला आहे. त्यामध्ये अशी तरतूद किंवा अशी अशी जी अट आहे ती सांगितली गेली आहे की मागील, एक मिनिट, मी तुम्हाला स्क्रीनवर देखील दाखवेल, त्याचबरोबर इथे देखील वाचून सांगतो मी. तर या ठिकाणी सर्वात वरती तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन, त्याचबरोबर सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग प्रक्र वगैरे ह्या सगळा जो आहे हा मॅटर आहे. या आदेशाचा क्रमांक आहे, त्याबरोबर या ठिकाणी डेट दिलेली आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अर्थमंत्री अजित पवार यांच्या सहीचा, त्याचबरोबर सचिव, महासचिव, उपसचिव या सर्व लोकांच्या सहीचा हा जो आहे शासन निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर श्रोत्यांनो, महत्त्वाचं आपल्याला जे पाहायचं आहे, ज्यामध्ये कोणत्या तरतुदी किंवा काय मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत ते मी तुम्हाला वाचून सांगतो. या ठिकाणी पहिला मुद्दा इथे दिलेला आहे, शासन निर्णयाअंतर्गत जो जुना शासन निर्णय होता त्यामध्ये सुधारणा करून हा जो शासन निर्णय आत्ताचा जो आहे तो या ठिकाणी जारी करण्यात आलेला आहे. तर त्या शासन निर्णयाचा या ठिकाणी रेफरन्स दिलेला आहे आणि लिहिलेलं आहे की शासन निर्णयाला शासन निर्णयामध्ये सुधारणा करून असे सुचवण्यात येते की सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागाअंतर्गत येणाऱ्या संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेच्या अनेक लाभार्थ्यांचे काही प्रमाणात अनुदान थकीत असल्याची बाब शासनाच्या लक्षात आलेली आहे. त्याकरिता हा आदेश पारित केला जात आहे. आता यामध्ये खाली सब पॉइंट्स दिलेले आहेत, म्हणजे उपमुद्दे आपण ज्याला म्हणतो, त्यामध्ये दिलेलं आहे की मागील पाच ते सहा महिन्यांपासून थकीत असलेले थकबाकीचे अनुदान वजा मानधन जे आपण दरमहा लाभार्थ्याच्या खात्यावर टाकत असतो, टाकत टाकले जाते, त्या मानधनामध्ये सुधारित शासन निर्णयानुसार मानधन लवकरात लवकर त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची या ठिकाणी शिफारस केली जात आहे, असं या ठिकाणी शासन निर्णयामध्ये लिहिलेलं आहे. आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की कालच एक मला संदेश आला, प्राप्त झाला, ज्यामध्ये असं विचारणं विचारलं होतं एका श्रोत्यांनी की सर, मला तीन महिन्यांपासून जे आहे माझं अनुदान थकलेलं आहे. त्यांनी कारण पण सांगितलं की माझी जी आहे के वाय सी कंप्लीट नव्हती, चूक माझीच होती, त्यामुळे माझं अनुदान थकलेलं होतं. ते अनुदान कधीपर्यंत येईल? तर मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की हा जो आदेश आहे या आदेशान्वये जे आहे तुमचं पुढील महिन्याचं अनुदान त्याची त्याचा जो एक पेमेंट शेड्यूल असतं ते अजून तयार झालेलं नाही. महाराष्ट्रातील कोणत्याही तालुक्यामध्ये अजून जे आहे नोव्हेंबर महिन्याचं पेमेंट शेड्यूल त्या ठिकाणी तयार झालेलं नाही आहे. जसं पेमेंट शेड्यूल तयार होईल तशी माझ्याकडे अपडेट्स येणारच आहेत आणि माझ्याकडे अपडेट्स आल्या की त्याचप्रमाणे मी तुम्हाला त्या अपडेट्स पोहोचवणार आहे तुमच्यापर्यंत. तरीसुद्धा मी एक रँडमली तुम्हाला सांगतो की पुढच्या महिन्यातील पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे तुमचं मानधन कदाचित तुमच्या खात्यावर येऊ शकतं, पण त्यामध्ये आता इलेक्शन्स वगैरे या सगळ्या भानगडींमुळे होऊ शकतं कमी जास्त थोडंफार जे काय असेल ते मी जेव्हा पेमेंट शेड्यूल जारी होईल त्या दिवशी लगेच तुमच्यापर्यंत ती बातमी पोहोचवू. तर विषय आहे संदेशाचा. त्यांनी असं सांगितलं होतं की माझं थकीत अनुदान जे आहे ते रुपये पंचवीसशेच्या हिशोबाने येणार आहे की रुपये पंधराशेच्या हिशोबाने येणार आहे. तर श्रोत्यांनो, तुम्हाला सर्वांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो. ऑक्टोबर महिन्यापासून तुमच्या वाढीव अनुदानाची तरतूद या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. तुमचं जर सप्टेंबर सप्टेंबर महिना असेल किंवा ऑगस्ट असेल किंवा जुलै असेल किंवा जून असेल किंवा मागील सहा महिने जे काय असतील ते, त्या महिन्यामध्ये जर तुमचं थकीत अनुदान राज्य शासनाकडे विशेष सहायता विभागाकडे त्या ठिकाणी हवं म्हणजे बाकी असेल, तुम्हाला मिळालेलं नसेल, तर तुम्हाला ते अनुदान जे आहे जुन्या रकमेप्रमाणे म्हणजेच वाढीव रक्कम न देता तुम्हाला पंधराशे रुपयाच्या हिशोबानेच प्राप्त होणार आहे. हे सर्वांनी या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. कारण श्रोते असं म्हणणार, काही लोक असं म्हणणार की आता तर पंचवीसशे रुपयांचं मानधन प्राप्त होतं, मग आम्हाला असं का? तर या ठिकाणी स्पष्ट तसा जो आहे वाढीव अनुदानाचा, वाढीव मानधनाचा जो जी आर आहे त्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलेला आहे की ऑक्टोबर महिन्यापासून जे पुढचे पेमेंट्स होतील, पुढचे जे ट्रान्झॅक्शन्स होतील ते तुम्हाला पंचवीसशे रुपयांमध्ये होतील. परंतु जर तुमचं काही थकीत अनुदान असेल, तुमच्या काही चुकांमुळे मुळे किंवा मग शासनाच्या काही चुकांमुळे जर काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जर तुमचं अनुदान थकलेलं असेल तर ते मात्र तुम्हाला काय म्हणू शकतो पंधराशे रुपये म्हणजेच दीड हजार रुपये इतकंच प्राप्त होणार आहे. याची सर्व श्रोत्यांनी या ठिकाणी नोंद घेणे अपेक्षित आहे. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला महत्त्वपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला याविषयीची त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून माहिती देऊ शकता. तुमचे प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून आम्हा आम्हाला विचारू शकता. तुमच्या शंकांचं नक्कीच समाधान करण्याचा आम्ही प्रयत्न करू. श्रोत्यांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर देखील करा. चला तर श्रोत्यांनो, आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत मला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.